नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी चाललो आहे मुंबईला फिरायला. सुट्टी होती कामावरती पण आणि कॉलेजवरती पण, तर मुंबईला चाललो आहे. तर आज कसाल ते मुंबईपर्यंत प्रवास कसा होतो आहे तो आता बघूया. चला तर मग. तर मंडळी, आत्ता मी आहे कसाल डेपोमध्ये. हे बघा, कणकवली STची वाट बघतोय. आता ST किती वाजता येते काय माहिती. आपली गाडी 5ची आहे, जनशताब्दी. तिकीट वगैरे काढलेली आहे आपली, त्यामुळे जास्त काही प्रवासामध्ये त्रास होणार नाही आहे. तर आता बघू ST किती वाजता येते ती. मंडळी, थोडा वेळ थांबल्यानंतर आपल्याला ST भेटली आणि ST पूर्ण रिकामी आहे. इकडे मी माझी बॅग ठेवली आहे मस्तपैकी आणि आता चाललो आहे डायरेक्ट कणकवलीला. कणकवलीवरून उतरून आपल्याला चालत स्टेशनपर्यंत जायचं आहे. तर चला डायरेक्ट आपण मस्तपैकी स्टेशनवरती भेटूया. मंडळी, हे बघा, पोचलो आहे फायनली रेल्वे स्टेशनला. हे बघा, इथे रेल्वे स्टेशन आहे. कणकवली. पोचलो आहे स्टेशनला. डब्बा बघूया आपला आता किती आहे तो. तर मंडळी, आता पोचलो आहे मी स्टेशनला, कणकवली स्टेशनला. आणि आता थोड्याच वेळात ट्रेन येईल. बघा, 19वा लास्टचा डब्बा आहे. मुंबईवरून येणारी मांडवी एक्सप्रेस थांबली आहे तिकडे. तर आमची जनशताब्दी कधी येते काय माहिती, 10 मिनटं लेट आहे, बघू आता.
मंडळी, हे बघा, ही कोणती ट्रेन आली आहे काय माहिती, कोणती तरी स्पेशल ट्रेन आहे. यानंतर आमची ट्रेन येणार जनशताब्दी एक्सप्रेस. मंडळी, आपली गाडी बघूया कुठपर्यंत आली आहे.
9वां कुर्सियान 1, 10वां कुर्सियान 2, 11वां 12वां
हे बघा, आता येईलच थोड्याच वेळात. कणकवलीला अनाउन्समेंट पण करतायत.
13वां कुर्सियान 5, 14वां कुर्सियान 6, 15वां.
फायनली मंडळी, आपली ट्रेन आलेली आहे, जनशताब्दी एक्सप्रेस.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 12052 मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज.
फायनली मंडळी, आपल्याला सीट आपली भेटली आहे आणि गाडी पण सुटली आहे. समोरच्या सीटवरती तर कोण नाही अजूनपर्यंत. मंडळी, आता ट्रेन सुटली आहे कणकवलीवरून. तर 10-15 मिनटं उशिरा आली ट्रेन कणकवलीला. आता रत्नागिरीला किती वाजता पोचते काय माहिती. 7:30चा टायमिंग आहे रत्नागिरीचा. जास्त स्टेशन थांबत नाही. रत्नागिरीनंतर चिपळूण, त्यानंतर पनवेल, एवढे स्टेशन घेते जनशताब्दी एक्सप्रेस. तर आता आपली विंडो सीट आहे, मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत जायचं. मंडळी, तुम्ही जर हाच प्रवास जून जुलैच्या दरम्यान केलात तर तुम्हाला आणखी भारी वाटेल. तेव्हा पाऊस असतो आणि सगळं वातावरण हिरवंगार झालेलं असतं आणि नद्या पण तुम्हाला बघायला मिळतात. तर हाच प्रवास तुम्ही जून जुलैमध्ये नक्की करा. आता उन्हाळा आहे, तेवढी मजा येत नाही, पण ठीक आहे, जूनमध्ये खूप जास्त मजा येते कोकण रेल्वेचा प्रवास करायला. तर तुम्ही कधी येत असाल कोकणात तर जून जुलैमध्ये नक्की या, तुम्हाला कोकण रेल्वेचा आनंद घ्यायला नक्की मिळेल.
रत्नागिरी. तर मंडळी, आत्ता पोचलोय मी रत्नागिरीला. हे बघा, रत्नागिरी स्टेशनवरती आता. एक वडापाव द्या.
पानी देतो.
गरम है ना?
पानी है क्या? देना, ठंडा पानी देना. नहीं का?
चाय बनाए है? हाँ, चाय इधर बनाए लाए क्या?
वडापाव दे ना एक.
कितना? कितना बोल रहे हो?
15 रुपये भाई. क्या चाहिए आपको?
वडापाव.
वड़ा कितना प्लेट?
एक.
वडापाव दोन दोन.
मंडळी, मस्तपैकी आता वडापाव घेतलाय. हा बघा, खाणार आणि मस्तपैकी बसणार. आता ट्रेन पण सुटायला झाली आहे. 6:30चा टायमिंग होता रत्नागिरीचा, पण 10-15 मिनटं लेट, उशिरा आहे ट्रेन. आता बघू, मला पनवेलला उतरायचं आहे. बघू किती वाजता पोचते पनवेलला ती. मंडळी, आत्ता पोचलो आहे चिपळूणला. आता गाडी थांबेल. याच्यानंतर परत 2 तास बसून राहायला हवंय पनवेलची वाट बघत. बघू आता.
कृपया लक्ष द्या. मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 12052 मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस 1
तर मंडळी, फायनली आता मी उतरलो आहे पनवेलला आणि आता निघालो आहे दीदीच्या रूमवरती. आता जाणार आणि मस्तपैकी जेवणार आणि झोपून देणार. आणि आज गाडी थोडी लेट झाली आणि उशीर पण झाला त्यामुळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ते व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.